आताच्या घडीची मोठी बातमी. राष्ट्रवादी शरद पवार गटाने मतदारसंघावर केला दावा. महायुतीचा पराभव करणे हेच अंतिम ध्येय. आज रोजी विटा येथील श्रेयस भवन येथे शरदचंद्र पवार गटाची खानापूर मतदारसंघासाठी तातडीची बैठक आयोजित करण्यात आली होती. यासाठी खानापूर आटपाडी तालुक्यातील राष्ट्रवादीच्या महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांना निमंत्रित करण्यात आले होते. यामध्ये खानापूर मतदारसंघावर महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला उमेदवारी मिळवण्याबाबत विचार विनिमय करण्यात येऊन खानापूर मतदारसंघावरती दावा करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, बबनराव हसबे, रावसाहेब पाटील, आनंदराव पाटील, माणिक तात्या पाटील, किसनराव जानकर, हणमंत देशमुख, ॲडव्होकेट संदीप मुळीक, सादिक खाटीक, हरिभाऊ माने, संतोष जाधव सर, विजय पाटील, जालिंदर कठरे, विष्णुपंत पाटील, दत्ता यमगर, बाळकृष्ण यादव, अजित जाधव, सुवर्णा पाटील, भूमी कदम, नानासाहेब मंडलिक, यशवंत साळुंखे, डॉक्टर शिवाजीराव गुजर, सूरज पाटील, महेश कुपाडे, महेश फडतरे, मनोहर चव्हाण, पद्माकर यादव, निखिल गायकवाड, विशाल पाटील, सचिन मेटकरी, रवी लांडगे, शंकर गळवे आदी मान्यवर उपस्थित होते.
महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे अठ्ठेचाळीस पैकी एकतीस खासदार निवडून आले. येत्या ऑक्टोबरमध्ये विधानसभेची निवडणूक होणार आहे. खानापूर विधानसभा मतदारसंघामध्ये विशाल पाटील यांना ब्याण्णव हजार चारशे एकोणसाठ तर चंद्रहार पाटील यांना सोळा हजार नऊशे शहात्तर मतं मिळाली. विशाल पाटील यांनी काँग्रेसच्या सहयोगी सदस्यत्व स्वीकारलेलं आहे. दोघांचे मिळून जर मतं विचारात घेतली तर जवळजवळ एक लाख बारा हजार मतदान हे महाविकास आघाडीला झालेलं आहे आणि त्याच्या विरोधात महायुती किंवा भाजपला पंच्याहत्तर हजार मतदान झालेलं आहे. त्यामुळे जवळजवळ पस्तीस हजार मतदान हे महाविकास आघाडीला या मतदारसंघामध्ये जास्तीचं झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीत महाविकास आघाडीनं ही निवडणूक लढवत असताना महाविकास आघाडीचे घटक पक्ष असलेले काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांनी एकत्रित निवडणूक लढवण्याचा नुकताच मुंबईमध्ये निर्णय जाहीर केला आणि त्यामध्ये सक्षम उमेदवार महाविकास आघाडीच्या वतीने देण्याची भूमिका तिन्ही पक्षांनी एकत्रितपणाने घेतलेली आहे. आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आटपाडी आणि खानापूर तालुक्यातील सर्व प्रमुख कार्यकर्ते, कार्यकारिणी, जिल्हा कार्यकारिणी, राज्य प्रदेशचे प्रतिनिधी यांची एकत्रितपणानं आम्ही जवळजवळ बैठक घेतली. दोन अडीच तास सर्व निवडणूक, जुनी निवडणूक, पुढच्या काय भूमिका या संदर्भात चर्चा केली आणि सर्वांनी आमचा एकमतानं असा विचार झाला की हा मतदारसंघ पूर्वीपासून यशवंतराव चव्हाण आणि शरद पवार साहेब यांच्या विचाराचा मतदारसंघ आहे. यापूर्वी या मतदारसंघातून समाजवादी काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल याच्या विचाराचे लोकप्रतिनिधी निवडून आलेले आहेत आणि शरद पवार आणि जयंत पाटील साहेब यांच्यावर प्रेम करणारे, यशवंतराव चव्हाण साहेबांच्यावर प्रेम करणारे, आर आर पाटलांच्यावर प्रेम करणारे लोक या मतदारसंघामध्ये प्रामुख्यानं प्रमुख कार्यकर्ते म्हणून काम करतात. काय कारणानं वेगवेगळ्या पक्षात किंवा वेगवेगळ्या विचारात जरी ती मंडळी असली तरी या सर्व लोकांच्यावर प्रेम करणारे मंडळी आहेत. त्यामुळं जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं हा मतदारसंघ लढवण्याचं ठरवलं तर या सर्वांच्या सहकार्यानं आम्ही निश्चितपणानं हा मतदारसंघ मध्ये <clears throat> यश मिळवू शकू अशा पद्धतीचा चर्चा आमची झालेली आहे. आमच्या सर्वांचं एकमतानं आज असं ठरलंय की आमचं एक संयुक्त शिष्टमंडळ जयंत पाटील साहेब, सुमनताई, अरुण अण्णा आणि शरद पवार साहेब यांना येत्या काही दिवसामध्ये जाऊन भेटून हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसनं लढवावा आणि महायुतीमध्ये, महाविकास आघाडीमध्ये हा मतदारसंघ आपल्याकडे घ्यावा अशा पद्धतीची विनंती करण्याचा निर्णय झाला आहे. दोन्ही तालुका अध्यक्ष हनुमंतराव देशमुख साहेब, रावसाहेब काका आमचे वक्ता सेलचे संतोष जाधव सर, सादिक खाटीक आमचे ओबीसीचं राज्य पातळीवर नेतृत्व करते, जिल्ह्यावर नेतृत्व करणारे आमचे अलिंदर कटरे असतील, महिला आणि सर्वांनी विष्णुपंत सर्वांचा आमचा एक विचारानं असा निर्णय झालेला आहे की राष्ट्रवादी काँग्रेसनं हा मतदारसंघ मागावा आणि लढवावा अशी भूमिका आमची आहे.
जो देईल तो आम्ही यावेळी निवडून आणणार.
तुमच्या पक्षातून सुशांत देवकर यांचं नाव चर्चेत होतं, पण ते आज अनुपस्थित आहेत, उपस्थित नाहीत आज.
सोबत आहे.
नाही, कदाचित ते आज गैरहजर असतील का असतील त्याचं काय आता मला आता काही माहित नाही किंवा कुठं काय तर असेल, पण तरी सुद्धा कोणी इच्छुक असला तरी त्याचा निर्णय घेणार आमच्याकडे नेतृत्व सक्षम आहे. आम्ही कोणी जरी म्हटलं, आता मी म्हटलं किंवा सादिकभाई म्हटले आमचे किंवा मुळी बाप्पा आहेत, हनुमंतराव आहेत, हे या मतदारसंघाची जिल्ह्याची जाण असणारे जयंत पाटील आमचे सक्षम नेतृत्व आहे. त्यांच्या आज तुम्ही बघताय आमच्या राष्ट्रवादी इतकी पडझड झाली असताना आज आमचे चाळीस आमदार अजितदादा गेले त्याच्या ह्याच्यात, आणि हे सगळे असताना आमचे चार खासदार आले, पण त्यानंतरचे आमचे सगळे हे झाले आणि हे सगळे सोडून गेल्यानंतर सुद्धा आठ आले आणि अगदी दोन अगदी आमचं सातारची जागा तर अगदी चिन्हाच्या बळामुळे आमची गेली. त्यामुळे असं काय नाही आमच्याकडे एवढ्या कमी जागा देऊन सुद्धा, आणि त्यामुळं आमचा आटपाडी खानापूर मतदारसंघ इथं आहे, कोणी जरी उमेदवार झाला तरी तो प्रत्येक जण आम्ही उमेदवार आणि ह्या भूमिकेतनं आम्ही लढणार. त्यामुळे आम्हाला इथे यशाची कुठलीही अडचण नाही, चिंता नाही.
लोकसभेला.